नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव, सोलापूर कांदा बाजारभाव, नाशिक कांदा बाजारभाव, पुणे कांदा बाजारभाव, मुंबई कांदा बाजारभाव, लासलगाव कांदा बाजारभाव. आजच्या मितीला महाराष्ट्रामध्ये पिंपळगाव बसवंत असेल, अहिल्यानगर असेल, जुन्नर असेल, पुणे असेल, या सर्व ठिकाणी किती कांदा बाजारभाव आहे हे सविस्तर जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीमुळे आता सर्व पिकांचे बाजारभाव तेजीकडे झालेले आहे. सोयाबीन असेल, तूर असेल, त्याचबरोबर कापूस असेल, कांदा असेल, टोमॅटो असेल. अशातच आता येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचं गणित कसं असणार आहे, टोमॅटोचा बाजारभाव कसा वाढणार आहे, टोमॅटो मार्केट रेट कसे पद्धतीने हालचाल करणार आहे. आजच्या मितीला सर्वाधिक टोमॅटो रेट जो आहे अमरावती या ठिकाणी तीन हजार रुपये प्रति क्विंटल. सरासरी दरामध्ये सुद्धा आता दहा ते पंधरा रुपयापासून ॲव्हरेज बाजारभाव पंधरा ते वीस पंचवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा आजचा कांदा बाजारभाव. सविस्तर कांदा अपडेट लेटेस्ट जाणून घेण्यासाठी चॅनलला नवीन असाल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. चला बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभावाचे लेटेस्ट अपडेट. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वात जास्त बाजारभाव आणि सरासरी बाजारभाव आपण बघणार आहोत. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट. पिंपळगाव बसवंत मार्केट एकोणवीस हजार आठशे क्विंटल अवकाले चारशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी चार रुपये ते दोन हजार रुपयेपर्यंत बाजारभाव आहे. तसेच पुढील मार्केट जुन्नर मार्केट बारा हजार आठशे पंचावन्न बावन्न क्विंटल अवकाले सहाशे रुपये ते दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जुन्नर मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते वीस रुपयापर्यंत महाराष्ट्रातील जुन्नर या ठिकाणचा बाजारभाव आहे. सरासरी दर सहा ते वीस रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अमरावती मार्केट तीनशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळी पाचशे रुपये ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर पाच रुपये ते तीस रुपयापर्यंत अमरावती या ठिकाणचा आजचा कांदा बाजारभावाचा लेटेस्ट अपडेट आहे. त्याबरोबर मुंबई या ठिकाणी मुंबईमधील वाशी मार्केट असेल, इतर मार्केटमध्ये सतरा हजार सातशे क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते एकोणावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई या ठिकाणचा आजचा कांद्याचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये सात हजार तीनशे पन्नास क्विंटल अवकाळी एक हजार ते एकवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर कांदा मार्केटमध्ये सरासरी दर दहा रुपये ते एकवीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेटेड रेट आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला, कोल्हापूर दोन हजार एकवीसशे रुपये, छत्रपती संभाजीनगर बाराशे रुपये, विटा दोन हजार रुपये, सातारा अठराशे रुपये, जुन्नर ओतूर दोन हजार ते एकवीसशे रुपये, सोलापूरमध्ये तेवीसशे ते चोवीसशे रुपयापर्यंत बाजारभाव. सोलापूरमध्ये सुद्धा चांगलं मार्केट पाहायला मिळतं. जळगाव पंधराशे ते सोळाशे रुपये, हिंगणा दोन हजार बावीसशे रुपये, अमरावती तीन हजार ते एकतीसशे रुपयापर्यंत बाजारभाव, सांगली अठराशे ते दोन हजार चाळीसगाव हजार ते पंधराशे सोळाशे रुपये, पुणेमध्ये सोळाशे ते वीस दोन हजारपर्यंत प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. कर्जतमध्ये चौदाशे, कामठी दोन हजार ते एकवीसशे, नागपूर सोळाशे ते अठराशे रुपये, लासलगाव पंधराशे ते दोन हजारपर्यंत बाजारभाव, लासलगाव निफाड बाराशे ते अठराशे रुपयापर्यंत आजचा कांदा मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. त्याचप्रमाणे सिन्नर बाराशे ते सतराशे रुपये, कळवण अठराशे ते दोन हजार रुपये, पिंपळगाव बसवंत अठराशे ते दोन हजार, सटाणा दोन हजार ते एकवीसशे रुपये बाजारभावामध्ये आता आपल्याला तेजी बघायला मिळणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.